नमस्कार शेतकरी बांधवांनो, मकामधील आपण तणनाशक वापरत असताना आपल्याला कोणतं तणनाशक वापरणं गरजेचं आहे, कारण मार्केटमध्ये अनेक तणनाशक आलेले आहेत आणि अनेक तणनाशकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची देखील काही कंपन्या फसवणूक करत आहेत, अशी माहिती जी आहे ॲग्रीवाडा टीमला अनेक शेतकऱ्यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाठवलेला आहे की या शेतामध्ये पहिलं दुसरंच कोणतं तरी नावाने टिंजर म्हणून त्यांनी वापरलं होतं, पण ते दुसरेच कोणत्या तरी वेगळ्या कंपनीचं होतं आणि त्यांनी काय जळलेलं नाही आहे. तर हा भाग त्या पुढे आपण या ठिकाणी पाहू शकता, त्यांनी परत BSFचं नावाने जे आहे ते ब्रँड BSFचं टिंजर वापरलं आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की सर्व गवत जे आहे ते पूर्णपणे जळलेलं आहे. तर शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की आपलं नावानेच ब्रँड कंपनीचंच वापरा, कारण की अनेक कंपन्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि विश्वास कोणत्यावर कोणावर ठेवावा हे शेतकऱ्यांना कळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते नावानंच टिंजर वापरा, कारण अनेक कंपन्यांचं आपण टिंजर जर दुसऱ्या नावाने जरी वापरलं, काहींचं जळतं काहींचं जळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते आपल्याला BSFचंच टिंजर वापरणं गरजेचं आहे. आपण काही जाहिरात करत नाही, परंतु शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये आणि शेतकऱ्यांना थेट रिझल्ट मिळावा म्हणून ही माहिती आपण देत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही टिंजर सोडून कोणतं तणनाशक वापरता मक्यावरती ते आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा.